हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. काल जो व्हिडिओ होता तो आई मुंबईला गेलेल्याचा व्हिडिओ आलेला होता. भरभरून प्रेम देण्यात आलं. आजचा व्हिडिओ जो आहे तो शुक्रवारचा व्हिडिओ आहे, म्हणजे कालचा व्हिडिओ आहे, सॉरी, गुरुवारचा व्हिडिओ आहे. आणि माझा गुरुवार जो होता तो आता बऱ्याच जणी विचारतात, ताई तुझे किती राहिलेले आहे? तर हे बघा, मध्ये कुठंतरी अडचणीत जातो किंवा एकादशीमध्ये जातो, त्यामुळे आता 2 ते 3 राहिलेले आहेत, पण त्यामध्ये पण एकादशी येत आहे, मग त्याच्यानंतर उद्यापन येत आहे. तर मी सुरुवातीला बनवलेली होती शेवयाची खीर. करायचं होतं मला वेगळं, म्हटलं पहिला शेवयाची खीर जी आहे ते नैवेद्य ठेवायचा, त्याच्यानंतर मग आपले जी काही पोती आहे ती वाचायची. गुरुवारची पोती कशी काय, माझे व्हिडिओ आहेत, फक्त pranjal Shinde Swami Samarth 11 गुरुवार पारायण एवढं सर्च जरी केलं तरी तुम्हाला माझे व्हिडिओ मिळून जातील. आता हे सगळेजण कोण कोण आलेले आहेत, काय काय आलेले आहेत सांगेन मी तुम्हाला, काय काय सुरू आहे. तर आता बघा, ह्यांचं जाणं आहे, त्यामुळे यांच्यासाठी जे काय लागणार आहे, मग नवीन बेल्ट असू दे किंवा ती दोरी असू दे.
प्रीती गे ओ, खाऊ दे तू, या ये, तुला खाऊ देतो. ये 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 ये. उद्यापासून नाही तुला खेळायला त्या.
काय खायला डबा देऊ नका तुला. अरे थांब बाबा, करू दे त्यांना काम.
आता बघतो आता चांगलं.
ते बसे ना. प्रीती म्हणजे मला काय करायला लागली ती? आता सगळ्यांचं चहा पाणी करायचं होतं. म्हटलं आता ह्या टायमिंगला यांना चहा देणं किंवा सरबत थंड वगैरे देणं, त्याच्यापेक्षा म्हटलं चला स्वामींचा केलेला प्रसाद आहे तो द्यावा. पण या टायमिंगला माझ्याकडे अजून दूध आलेलं नव्हतं, कारण दूधवाले आमचे 8 वाजता येतात. म्हणून मी काय केलं, त्याची क्वांटिटी वाढवण्यासाठी, कारण ऑलरेडी आधी 4 माणसाचंच केलेलं होतं, तर त्यासाठी मी काय केलं, दूध पावडर जी आहे ते ॲड केली आणि नंतर थोडंसं गरम पाणी जे आहे ते ॲड केलं. म्हणजे काय झालं की जेवढी सगळी होती तेवढ्या सगळ्यांना तो प्रसाद स्वरूप का होईना थोडा थोडा मिळाला. तर ही शेवयाची खीर जी होती ती मी सगळ्यांना दिली. मग बाकी चहा वगैरे केलेला नाही, कारण पुन्हा मग जेवणाचं भूकमोड वगैरे होते ना. हा कसा म्हणजे केसांचा कंगवा.
म्हणजे स्वच्छ करायचं, सकाळीच करायला पाहिजे.
हो, सकाळी करा. हे थोडं जाता जाता खायला.
अच्छा, तो पण खाऊ आहे काय?
हा, हे पण खाऊ.
हां.
साईज फक्त बघा.
झोपले.
पकडा. मोठं होतं.
लय मोठं.
ठीक आहे.
गपकी.
काढ बरं मग ते. अरे, जमलं की असंच पाहिजे रे.
जमला की झाला की.
आला आला.
मोठं कुठं व्हायला कोण नाही चकास. आता काढून ठेव.
येताना
ते देताना घाला. मनुष्य कुठे गेला बघा जरा.
साहेबांना
हा.
जा.
मम्मी, व्हिडिओ बघ की जरा.
प्रीती बघ की.
ई!
कुठे गेला?
वाव, प्रीती, काय काय आहे?
कसला डबा?
ते मेडिसिनचं किट.
चल, आज म्हणलं पूजा होती, थंड राहू दे, गरम राहू दे. हे चिप्स या की घेऊ का?
ही चालली, ती चालली, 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 चालली.
लकीली योगायोग सांगते, सगळेजण येणार त्याच्या आधीच मी एक 10 मिनटं पोथी जी आहे ती माझी पूर्ण करून बसलेली होती. कारण काय होतं की मग पुन्हा सगळे आल्यानंतर मी जर म्हणजे माझी पोथी वाचत असते तर अवघड झालं असतं. पण झालं, सगळं ओके झालं. म्हणजे जे साहेब वगैरे आलेले होते सगळे गेले, जे काय काही केलं. पण हो, आपल्या पिल्ल्यांना ट्रॅव्हलिंगमध्ये त्यांची सोय काय काय केली हे पण मी तुम्हाला दाखवते. मेन म्हणजे हा चुनुमुनु खाऊ, आपला कसा चुनुमुनु असेल ना तसा बहुतेक हा काहीतरी असेल चुनुमुनु. हे बघ हे.
हड्डी हड्डी हड्डी.
सोबत हा दिलेला आहे कंगवा, कारण त्यांचं आता सगळं व्यवस्थित सगळं करणं गरजेचं आहे.
आंघोळ घालून गेलं पाहिजे.
हां, तर हां, बिस्किट आहेत बहुतेक. हा एक दिला आहे कंगवा, सोबत त्यांनी हे दिलेले आहेत.
ते कोणाचं? त्यांनाच दिले का?
हां, त्यांनाच दिले. हे त्यांना खाऊची भांडी प्रवासामध्ये लागतील किंवा तिथं गेल्यावर सुद्धा, म्हणून त्या हिशोबानं ही दोन खाऊची भांडी.
एकच खाऊ.
दोन आहेत, दोघीच दोन. सोबत की आता येताना ते पेडिग्री घेऊन आलेले आहेत, कारण प्रवासात काय लागलं तर त्यांची सोय जी आहे ती केलेली आहे त्यांनी.
थांब रे बाळा, वाजवू नका हे. सोबत क्यूट असा ड्रेस. मला खरंच सांगते, मला एवढं बरं वाटलं. आज गुरुवार आहे, म्हणजे माझा आनंद सांगू नका की त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची जी लाईफ दिसत आहे मला, त्यांना मला आनंद होत आहे. हा ड्रेस, अरे देवा, तिला काय झालंय बघ, ते काढ गळ्यातलं, बाहेर पळायचंय त्याला.
तिला बाहेर जायचंय.
हे दे भैया, शू आले का बघ, जा बाहेर नाही जा.
मगाशीच तिनं शी केली.
तर हा ड्रेस,
शी करून त्यानं सगळं आणलं.
गप ना, व्हिडिओ मध्ये बोलायली.
तर मग
तो एक ड्रेस आणि हा ड्रेस घालून बघितलं, छान दिसलं. हा एक दोघीला सोबत. अजून ती बॉक्स दे इकडं
मेडिकल.
भैयो, वरची हे आण, एक पॅक करावं लागणार हे सगळं.
काय वरची वरची काय?
आम्ही पण बाहेर जाताना एवढं घेऊन जातो.
आणि हे पूर्ण बॉक्स भरून सगळं पूर्ण मेडिसिन, प्रवासामध्ये कोणताही प्रॉब्लेम त्यांना येऊ नये दोघींना, त्यासाठी हे सगळं मेडिसिन आहे. पहिली गोष्ट शॅम्पू. आता त्यांना ह्यांना आंघोळ घालायचं आहे, गरम पाण्यानं आंघोळ घालून, कारण ते उद्या जाणार, मग त्यांना स्वच्छ वगैरे क्लीन ड्रायर वगैरे काय काय करूया. हा शॅम्पू देण्यात आला आहे. हे काय माहीत नाही, हे कसलं औषध आहे माहीत नाही.
आयोडीन आहे.
हा
आयोडीन.
आयोडीन आहे.
आयोडीन. हा हँड ग्लोव्ज देण्यात आलेले आहेत. म्हणजे आता हे सगळं जे सोबत जे डॉक्टर आहेत, त्यांच्यासोबत डॉक्टर असणार आहेत, ते बघतील सगळं. फक्त मी तुम्हाला दाखवायचं काम करते. हे काय सलाईन आहे, त्या सलाईन, कारण एवढा लांबचा प्रवास आहे, त्यांना कुठे चक्कर आली किंवा त्यांना काय प्रॉब्लेम झाला आणि सलाईन लावायची वेळ आली तर त्यासाठी ह्या सलाईन आहेत.
सलाईन.
ह्या बाटल्या तेच की, पण त्या सुया आहेत हो.
त्या सलाईनच आहे. हम्म.
ही एक कसली टॅबलेट आहे माहीत नाही मला, जाऊ दे, आपल्या डोक्याच्या बाहेरचं आहे. सोबत हे काय आहे?
वाच ना.
बापरे, ह्यात भरपूर मेडिसिन आहेत.
डिस्पो आणायचे.
काय बाबा, यात काय काय आहे माहीत नाही मला.
इंजेक्शन, सलाईन बिलाईन
तर असे दोन बॉक्स आहेत.
आणि सलाईन नको.
आणि हे काय टिश्यू. हे एवढी सगळी सुरक्षा घेऊन,
परत हे दाखवलं.
म्हणजे सगळी खबरदारी घेऊन, ते राहू दे, तर ही सगळी खबरदारी हे त्यांचं त्यांनी आणून दिलेलं आहे. मग आम्हाला काय माहिती, मी पहिल्यांदाच सगळं बघितलं की डॉगिंगसाठी पण एवढं असतं, बरोबर.
सलाईन
मी पहिल्यांदा बघते की बाबा डॉगिंगसाठी पण एवढं काय असतं. तर हे सगळं बॉक्स जे आहे ते सकाळी त्यांच्यासोबत जाताना हे जाणार आहे. असो चला,
ते त्यांचं ते नाही.
अजून एक काहीतरी बॉटल राहिली बाहेर ते बघा. आणि त्यांना बेल्ट त्यांनी न्यू आणले पुन्हा ते सगळं.
ते सकाळी घालायचं नाही का तिकडं?
हा ते सकाळी मला आता बाटली दिलेली आहे सकाळी उलट्या मुनी म्हणून घालायची, ती कुठे गेली?
हेच काय हक
हेच की.
नाही नाही नाही, त्याच्यावर कॅप होती बहुतेक तिकडं.
हो इथं आहे.
हा ही. आणि हो, सोबत मला आता ही बॉटल देण्यात आलेली आहे सकाळी उठल्या उठल्या, कारण त्या जाणार आहेत तर त्याच्या आधी ना त्यांना ह्यातलं एक एक घोट पाजायचं, कारण त्यांना उलटी होणे, मळमळ होणे, काय प्रॉब्लेम होणे म्हणून अनुषापोटी पाजण्यासाठी. असो, अजून बाकी त्यांची भरपूर तयारी आहे, ती आता तयारी करायची.
200 रुपयाचे कपडे. मम्मी, 200 रुपयाचे कपडे.
हा माझ्या मते हे घ्यावं लागेल त्यांचं, हे द्यावं लागेल काय?
होय, ठेव.
आलं आलं, ये पॅन तू बस.
माझ्या चेहऱ्याला का पातळ
ए बर, ह्याला हे करा, साईडला काढा हे सगळं. ओके चला ताई नो, स्वयंपाक बनवायचा आहे, दळण
बघा.
बसंती
दिले, 9:15 वाजलेले आहेत.
आंघोळ घालायची त्यांना आता.
ए बसंती
त्यांना आता काय करा, तुम्ही जेवून खाऊन आंघोळ घाला, म्हणजे कसं त्या पण
जेवण घालू.
आरती केला सा.
झोपतील. पहिले खायला घालूया पहिला त्यांना.
अगं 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 अगं, काय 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 काय
ए थांब बाबा, ए थांब, तुझं नाही, तुझं नाही.
वरच.
रोजी म्हणत असेल उद्या चाललोय बाबा, उगीच हे करायला नको म्हणलं होता.
मैं नहीं जाने दूंगा.
जाऊ नको म्हणाले ती, जाऊ नको म्हणाले.
जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको.
नाही नाही नाही.
किती वाजलेले आहेत? 10 वाजलेले आहेत. मला थोडंसं वेळ झाला, अजून आम्हाला आरती करायची आहे. आणि मी आत्ता स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकाला शेअर करणार नाही कारण साधा सिंपल. इकडे पहिला भात लावून घेतलेला आहे. दूध थोडंसं गरम करून मी घालते, कारण कच्चं दूध घालत नाही अजून. बाकी इकडं थोडंसं बनवलेलं आहे, थोडंसं हे आहे आणि पटकन चपात्या करणार आहे. ते बघा कसं कोकला लागलेलं आहे. आणि हो, पनीर जे आहे ना, ते पनीर थांब रे, पनीर जे आहे ना ते हे बघा अशा पद्धतीनं बांधून नळ आहे ना, त्या नळाला मी असं अडकवून देते. त्यातलं पाणी जे आहे ते ठेम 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 पडून पनीर जे आहे ते व्यवस्थित होतं. कारण माझ्याकडे खलबता नाही आहे. खलबता असलं तर ते काय होतं ना की खलबता असा असं जर ठेवलं आणि ह्याच्यावर जर असा खलबता ठेवला, पाणी निचरा व्यवस्थित होतं. पण ठीक आहे, असू दे. चला आता पहिला आवरून घेते, मग आरती करूया. तुम्हाला म्हणलं ना परवा लग्न होतं, ते लग्नासाठी ते मी गंगाळ देवपूजायचं गंगाळ आणलेलं होतं. मला काही जायचं झालं नाही कारण त्या दिवशी आपल्याला होते पाहुणे. तर ते गंगाळ दिल्यानंतर त्यांनी पुन्हा मी जसं म्हटलं की इकडे पद्धतच आहे की म्हणजे मान द्यायचा मान घ्यायचा. सोबत ह्या कळ्या कळ्या भरपूर होत्या बरं, आरून खाऊन टाकलाय आल्यावर ना. तांदळाची एक पुडी आणि सोबत हे बघा हे असं दिलं जातं. ह्यामध्ये साडी, टॉवेल, टोपी हे जे आहे ना हे असं दिलं जातं. म्हणजे जे कोणी काही काय आणतं त्यांच्यासाठी अशा पद्धतीनं साड्या, आहेरातल्या साड्या ज्या असतात त्या काढल्या जातात आणि ज्यांचं लगेच देऊन टाकतात, अजिबात ठेवत नाहीत. काय काय लग्नामध्ये ना, मी तुम्हाला खरं सांगते, काय काय लग्नामध्ये ना घेऊन घेत म्हणजे ठेवून घेतात आणि तसंच मोकळं पाठवतात. आणि काय काय लग्नामध्ये असं असतं की तिथल्या तिथं देतात. आणि काय काय लग्नात ते परवा बघितलं सगळ्याच्या आधीच येऊन सगळं देऊन जायचं, हे असे काय काय लग्न आहेत. तर आता त्यांनी मला ते दिलेलं आहे, ते आणलं ते तसंच ठेवलं. मी पूजा वाचाय बसलेले होते, त्याच्यानंतर सगळे मग आले. चला आत्ता जेवण खाणं झालं. चिऊला म्हटलं भांडी घासून घे, चिऊ घेते भांडी घासून. 11 वाजलेले आहेत.